Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी मंद्रूप, पत्रकार, दैनिक संचार. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील श्री अंबाबाई देवीचं मंदिराचा इतिहास आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. मंद्रूप येथील श्री अंबाबाईचं दर्शन घेत असताना आपल्याला या अंबाबाईच्या मूर्तीमध्ये कोल्हापूरचे श्री महालक्ष्मी आणि तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेचे प्रतिबिंब दिसत असल्याचा भास आपल्याला या ठिकाणी या अंबाबाईचं दर्शन घेताना दिसून येतो. अतिशय जागृत असणारं हे अंबाबाई मंदिर कोणी बांधलं याचा इतिहास मोठा याचा इतिहास आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मंद्रूप येथील लिंगायत समाजाचे बडे प्रस्थ म्हणून ख्याती मिळवलेले ईश्वरप्पा चनबसप्पा जम्मा हे श्री तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचे आणि कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी मातेचे मोठे भक्त होते. ते नेहमी या दोन्ही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दर्शनासाठी जात होते. एकदा त्यांना स्वप्नात असा दृष्टांत झाला की मंद्रूप येथे सुद्धा आदिशक्ती अंबाबाईचं मंदिर असावं असं त्यांना दृष्टांत झाल्यावर त्यांनी लगेचच दुसऱ्या दिवशी मंद्रूप मंद्रूपच्या उत्तर दिशेला जागेची पाहणी करून त्यांनी या ठिकाणी आदिशक्तीचं अंबाबाईचं मंदिर उभारण्याचं कार्याला आरंभ केलं. उत्कृष्ट कारागिरांच्या माध्यमातून दगड, गूळ आणि चुना याच्या माध्यमातून त्यांनी एकोणीसशे एक साली या ठिकाणी अंबाबाई मंदिराची उभारणी केली. आत गाभाऱ्यामध्ये दगडी आसनावर अष्टभुजा रूपातील आणि महिषासूर मर्दिनी रूपातील देवीची प्राणप्रतिष्ठापना केली आणि त्याच दिवसापासून खऱ्या अर्थाने मंद्रूपमध्ये आदिशक्तीचा जागर आणि आराधना सुरू झालं असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. पुढे सन दोन हजार साली देवीचे भक्त बाबा कृष्णा कोरे यांनी मंदिरासमोर सभामंडप बांधून दिलं. पुढे कालांतराने येथील भक्तांनी या मंदिराच्या परिसरामध्ये नागदेवता, मरियाई, मसोबा आणि येडाई या देवदेवतांची सुद्धा लहान मंदिरे या ठिकाणी साकारलेली आहेत. विजयादशमीच्या दिवशी श्री मलकारसिद्ध देवाची पालखी या ठिकाणी अंबाबाईच्या मंदिरात आल्यावर या मंदिराला पाच प्रदक्षिणा घातल्यावरच गावात सीमोल्लंघनाचा दसऱ्याचा अपूर्व सोहळा संपन्न होतो. नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दरम्यान या ठिकाणी या देवीच्या दर्शनासाठी रोज हजारो भाविक या ठिकाणी येतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी या अंबाबाईच्या मंदिरामध्ये भजन, कीर्तन आणि जागरणाचा कार्यक्रम संपन्न होतो. दसऱ्याच्या रात्री आदिशक्ती श्री अंबाबाई ही निद्रावस्थेत जाते. पाच दिवस ही आदिशक्ती निद्रावस्थेत असते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री मंद्रूप येथील श्री अंबाबाई मंदिरामध्ये भजन, कीर्तन आणि जागरणाचा कार्यक्रम होतो. विशेषतः राजू माने हे कलाकार या ठिकाणी गोंधळीचा कार्यक्रम करतात.
देवीला निद्रावस्थेतून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागा करण्याचा मान पूर्वी नाना कोरे यांच्याकडे होता. नाना कोरे यांच्यानंतर हा मान सोलापूर जिल्हा दूध संघाचे माजी संचालक प्रभाकर कोरे या परिवाराकडे आलेला आहे. प्रभाकर कोरे यांच्या घरातून या देवीसाठी साडी, चोळी, बांगडी असं सौभाग्य अलंकार या ठिकाणी या मंदिराला दिला जातो. कोरे परिवारच्या वतीने या ठिकाणी या देवीला महाअभिषेक केल्यानंतर या ठिकाणी दुधाचा कार्यक्रम संपन्न होऊन भाविकांना महाप्रसाद वाटप केला जातो. हे मंदिर एकोणीसशे एक साली बांधल्यामुळे जवळपास सव्वाशे वर्ष या मंदिराला होत आल्यामुळे या मंदिराचं जो मागचं साईडचं जो भिंत आहे या भिंतीला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. त्यामुळे हे भिंत कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी गेल्या तीन चार वर्षापासून दैनिक संचारच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की बाबा या मंदिराचा जीर्णोद्धार करून या मंदिरावर शिखर बांधून त्यावर कळसरण करावं असं मी सातत्यानं आवाहन करत आहे. तीन वर्षापूर्वी देवी भक्ताची बैठक या संदर्भात या ठिकाणी या मंदिरात घेण्यात आली. या बैठकीमध्ये आदिशक्ती श्री अंबाबाईचं मंदिराचं जीर्णोद्धार करून या मंदिरावर शिखर बांधून त्यावर कळसरण करण्याचा संकल्प देवी भक्तांनी केला. त्यासाठी कृती समिती सुद्धा नेमण्यात आली. मात्र त्यानंतर कृती कृती समिती ही निष्क्रिय ठरली. सध्या पाऊस भरपूर आहे, त्यामुळे भिंत दिवस या भिंतीला दिवसेंदिवस जास्त तडे जात आहेत. त्यामुळे हे भिंत कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर्षी नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या मंदिराला गळती लागली. गळती लागल्यामुळे देवीच्या मूर्तीवर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे पाणी आले. त्यामुळे येथील भाविकांनी या मंदिरावर ताडपत्री घालून या ठिकाणी पाणी पावसाचे पाणी खाली येण्यासाठी रोखण्याचा प्रयत्न केला आहे. इतकी दुर्दैवी परिस्थिती या मंदिराचा आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार न केल्यामुळे पावसाचे पाणी मंदिरात येत आहेत, त्यामुळे दिवसेंदिवस भिंत कमकुवत होत आहे. त्यामुळे हे भिंत कोणत्याही क्षणी कोणावरही कोसळू शकतं ही शक्यता नाकारता येत नाही. तरी मी सगळ्या देवी भक्तांना हात जोडून विनंती करतो, अत्यंत जागृत नवसाला पावणारे आदिशक्ती श्री अंबाबाईचं मंदिराचं जीर्णोद्धारासाठी प्रयत्न होणे गरजेचं आहे. यासाठी देवी भक्ताने पुढे येणं गरजेचं आहे. कृती समितीनं सक्रिय होणे गरजेचं आहे. लवकरात लवकर या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी शिखर बांधकामासाठी बैठक बोलवून सगळ्या देवी भक्तांनी सढळ हाताने या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आर्थिक मदत करणे गरजेचं आहे. यावर्षी पुढील दसऱ्याच्या आसपास म्हणजे एका वर्षाच्या आत या मंदिराचं पूर्ण जीर्णोद्धार करून या मंदिरावर शिखर आणि कळसरण करावं अशी मी या ठिकाणी भाविकांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करतो, अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारे या आदिशक्ती अंबाबाईचं सध्या दर्शन घेण्यासाठी रोज हजारो लोक या ठिकाणी येत आहेत. नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये तर हजारो लोक येतात येतातच, शिवाय तुळजापूरला शिवाय तुळजापूरला चालत जाणारे भाविकसुद्धा याच ठिकाणी दर्शन घेऊन पुढे तुळजापूरला चालत जातात. मी आदिशक्ती अंबाबाईला साकडं घालतो की आमच्या मंद्रुपसह पंचक्रोशीतील भाविकांना सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य देवो असं मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि जाता जाता पुन्हा एकदा मी देवी भक्तांना आवाहन करतो, लवकरात लवकर या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सगळ्या भाविकांनी पुढे येऊन सढळ हाताने मदत करावी. विशेषतः महिलांनी आणि युती वर्गांनी सुद्धा या चांगल्या धार्मिक कार्यात आपणही हातभार लावा असं मी आवाहन करतो. समाजातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनीही कोणाचं निरोपाची वाट न बघता त्यांनी सुद्धा या ठिकाणी सढळ हाताने या मंदिराला मदत करावं अशी मी आवाहन करतो. धन्यवाद. या ठिकाणी दर्शनासाठी आलेले कोरे गटाचे पॅनल प्रमुख आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुधाकर कोरे यांनी अशी ग्वाही दिली की लवकरच देवी भक्तांची बैठक या ठिकाणी बोलवून लोकवर्गणीतून मंदिराचा जीर्णोद्धार, मंदिरावर शिखर आणि कळसारोहण करण्याचा संकल्प त्यांनी मांडलेला आहे. आदिशक्ती अंबाबाई त्यांच्या या संकल्पनेला बळ देवो आणि लवकरात लवकर या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावं असं मी साकडं देवीला घालतो. पुन्हा एकदा मी देवी भक्तांना आवाहन करतो की या चांगल्या कार्यास आपण सढळ हाताने आर्थिक मदत करावं असे मी विनंती करतो. या ठिकाणी देवीदास पूजा अर्चा करणारे देवीदास परिवार आहेत, या ठिकाणी आपण त्यांच्याशी संवाद साधू. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षापासून तुम्ही पूजा अर्चा करता?
आम्ही आमचे आजोबा काय ती शंभर वर्षाच्या पलीकडची गोष्ट आहे ती.
बर.
हं, शंभर वर्षाच्या पलीकडे त्यांनी आमचे आजोबा ते वारले, मग नंतर आमचे वडील केले, नंतर काका केले का आता सर्व पोरं नऊ दहा पोरं येते, वर्षाला एकदा पूजा येते. त्या एक वर्ष वर्षांनी आम्ही पूजा करतो.
किती भावंड आहेत तुम्ही म्हणजे पूजाचे?
नऊ.
नऊ जण. हां, वर्षा वर्षाला एकदा.
वर्षा वर्षाला एकदा येते. हां.
बरं. या ठिकाणी पूजा अर्चा करणारे देवीदास परिवार हे पिढ्यानपिढी या ठिकाणी देवीची पूजा अर्चा आणि आराधना करतात. या ठिकाणी मी पुन्हा एकदा ही देवी महिषासुर मर्दिनी आणि अष्टभुजा रूपातील या देवीला मी साकडं घालतो की सगळ्या ग्रामस्थांना सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य देऊन त्यांच्यावर सतत संरक्षण करावं आणि त्यांच्यावर कृपाआशीर्वाद ठेवावं असं मी या ठिकाणी देवीला साकडं घालतो. धन्यवाद.